स्वच्छतेच्या बाबतीत Pune रेल्वे स्टेशनने 75व्या क्रमांकावरून थेट पहिल्या अव्वल 10 स्वच्छ स्टेशनमध्ये स्थान पटकावले आहे. रेल्वे मंत्रालयाने स्वच्छ रेल्वे स्टेशनची यादी जाहीर केली आहे. यामध्ये विशाखापट्टणम पहिल्या स्थानी असून Pune 9व्या क्रमांकावर आहे. मागील वर्षी Pune रेल्वे स्टेशन स्वच्छता यादीत 75व्या क्रमांकावर होते. स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या Pune शहरासाठी ही निश्चितच आनंददायी बाब आहे. सोबतच ए विभागात महाराष्ट्रातील अहमदनगर तिसऱ्या तर बडनेरा सहाव्या क्रमांकावर आहे. आयआरसीटीसीकडून देशातील सर्व रेल्वे स्टेशनचे सर्वेक्षण करण्यात आले होते. यामध्ये 407 स्टेशनमधून टॉप 10 रेल्वे स्टेशनची निवड करण्यात आली असल्याचे भारतीय रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आले. शहराने केवळ एका वर्षात 75व्या स्थानावरून अव्वल 10 स्थानकांमध्ये नाव पटकावले आहे. शिक्षण, नोकरी व इतर कामानिमित्त देशभरातून पुण्यात येणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. तरीही इतक्या कमी काळात इतका लांब पल्ला गाठणे पुणेकरांसाठीही निश्चितच अभिमानाची बाब आहे. यामध्येही विभाग A1 आणि ए अशी विभागणी करण्यात आली आहे. त्यातील A1 या विभागात पहिल्या 10मध्ये विशाखापट्टणम, सिकंदराबाद, जम्मू तवी, विजयवाडा, आनंद विहार टर्मिनल, लखनौ, अहमदाबाद, जयपूर, Pune आणि बँगलोर यांचा समावेश आहे. याशिवाय मुंबईतील वांद्रे 15व्या क्रमांकावर आहे. याशिवाय ए विभागात बियास, खम्माम, अहमदनगर, दुर्गापूर, मंचेरियल, बडनेरा, वरणागड, दामोह आणि भुज हे टॉप 10 मध्ये आहेत. याचबरोबर लोणावळा 29व्या तर सोलापूर 15व्या क्रमांकावर आहे. याचबरोबर अस्वच्छ स्टेशनची यादीही तयार करण्यात आली असून दरभंगा, भोपाळ आणि अंबाला कॅट सर्वात अस्वच्छ स्टेशन असल्याचे मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.